वेळेचं बंधन पाळणारा नेता म्हणून ज्याची अख्ख्या महाराष्ट्राला ओळख आहे, वेळेआधीच एक्झिट त्यांची झाली आणि आपल्याला ज्यांची शोकसभा आज घ्यावी लागत आहे असे स्वर्गीय अजितदादा पवार यांची ही शोकसभा आज नांदेडमध्ये आपण सर्वजण घेत आहोत, हे तर प्रथम मनाला पटतच नाही. अजितदादा पवारकडे पाहिल्यानंतर त्यांचा जर कामाचा धडाका सर्व महाराष्ट्रानं बघितलेला आहे. वेळेचं बंधन पाळणारा, स्पष्ट वक्ता असणारा, या ठिकाणी प्रशासनावर जबर पकड असणारा, हे सर्व आपण अजितदादाची कामाची शैली बघितलेली आहे. आमचे चव्हाण नायगावकर कुटुंबीय आणि पवार कुटुंबियाचं गेल्या पन्नास वर्षापासूनचं नातं त्या ठिकाणी आहे. माझे वडील स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब हे गेल्यानंतर मी जेव्हा जेव्हा मुंबईला मंत्रालयामध्ये जायचो तेव्हा अजितदादाला आवर्जून भेटायचो आणि त्यांनी मला आपुलकीनं कधी या ठिकाणी वडील गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की वसंतरावजी आणि माझे स्नेहाचे संबंध होते, तुला जिथं कधी अडचण भासेल त्या ठिकाणी हा अजितदादा तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल, एवढी आपुलकीची थाप दादांनी मला दिली होती. आज मला आठवतं अजितदादांची कामाची शैली, मी फक्त एक उदाहरण या ठिकाणी सांगतो, कारण दोन हजार पाच सहाचा काळ असेल, नायगावला आमच्या महाविद्यालयामध्ये इमारतीच्या उद्घाटनासाठी दादा आले होते आणि दादा आल्यानंतर घरी वाड्यावर आले दादा आणि माझ्या वडिलांनी नायगावचा आमचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी दादांना उपस्थित केला. दादांना निवेदन दिलं, दादांनी सही केली आणि अवघ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये नायगावच्या प्रशासकीय मान्यता दादांनी माझ्या वडिलांच्या हातात दिली. ही काम करण्याची प्रशासनाची धमक फक्त महाराष्ट्रामध्ये मला वाटतं ही अजितदादा पवार यांच्यामध्येच आहे. महाराष्ट्रानं एक असा उमदं नेतृत्व या ठिकाणी गमावलेला आहे. अजितदादासारखा व्यक्ती पुढे महाराष्ट्रात होणे नाही. मी चव्हाण नायगावकर कुटुंबियाच्या वतीने, नांदेड जिल्ह्यातील तमाम भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.